पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बक्षिसाची स्पर्धा अशी ओळख असलेल्या भागीरथी झिम्मा फुगडी स्पर्धेला आज प्रचंड प्रतिसाद मिळाला. महासैनिक दरबार हॉलमध्ये झालेल्या स्पर्धेत सुमारे 10,000 महिलांनी सहभाग घेऊन पारंपरिक लोककला आणि खेळांचं सुंदर प्रदर्शन घडवलं. नटून थटून आलेल्या पारंपरिक वेशातील महिलांचा उत्साह, जल्लोष आणि चैतन्य यामुळे यावर्षीची स्पर्धासुद्धा अविस्मरणीय ठरली. दरम्यान अनेक कलाकारांनी या स्पर्धेला उपस्थिती लावत सहभागी महिलांना प्रोत्साहनाची दाद दिली. dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित भागीरथी महिला संस्था आणि भाजपच्या वतीनं खासदार महोत्सवाअंतर्गत झिम्मा फुगडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी आज सकाळपासूनच महासैनिक दरबार हॉलकडं अनेक महिलांची पावलं पडत होती. चंदगडचे dhananjay mahadik युवा शक्तीचे प्रमुख मायाप्पा पाटील हे तालुक्यातील सुमारे 700 महिलांना घेऊन वाजत गाजत स्पर्धास्थळी पोहोचले, तर 11 वाजण्याच्या सुमारास स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पार पडला. श्रीमती मंगलताई mahadik, श्रीमती शकुंतलाताई mahadik, सौभाग्यवती मंगलताई महादेवराव mahadik, श्रीमती साधनाताई शंकरराव mahadik, भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, सौभाग्यवती वैष्णवी पृथ्वीराज mahadik, सौभाग्यवती अंजली विश्वराज mahadik, डॉक्टर प्रिया दंडगे, माधुरी नकाते आणि हॅलो कदम चित्रपटातील अभिनेत्री श्वेता कामत यांच्या उपस्थितीत स्पर्धेला सुरुवात झाली. श्री महालक्ष्मीचं पूजन, दीपप्रज्वलन आणि तुळशीला पाणी घालून उद्घाटन सोहळा पार पडला. त्यानंतर सौ वैष्णवी आणि सौ अंजली यांच्या हस्ते जातं फिरवून स्पर्धेला प्रारंभ झाला. यावेळी अरुंधती mahadik यांच्यासह मान्यवर महिलांनी मंचावरच सूप नाचवणे, घागर घुमवणे आणि फुगडी घालून उद्घाटनाच्या सोहळ्यात जोश निर्माण केला. तर सौ मंगलताई महादेवराव mahadik यांनी घेतलेल्या उखाण्याला महिलांनी टाळ्यांच्या गजरात दाद दिली.
चंदनाचा पाट बसायला, चांदीचं भंडार आंघोळीला, जरिकाची धोतर नेसायला, केसरी गंध लावायला, भागवत वाचायला, समई मोराची, चांदीचे गडोपेले, उलपत्त्याची झाडं रांगोळी पुढे, पाची पक्वानांचं भोजन जेवायला, वर हरतरेच्या कोशिंबिरी, सतरंजीची शोभा, पान पिकलं पुण्याचं, काचगोळ्या धारच्या, चुना लोणावळ्याचा, चिकन सुपारी सोलापूरची, जायफळ मद्रासचे, वेल्लोडे इंदूरचे, एवढं सामान विड्याचं, ताट बिल्लराचं, उषा किंचापाच्या, हंड्या झुमराच्या लखलखाट, समई लावल्या 360 आणि माधवरावांच्या जीवासाठी म्या केला थाट.
सौ अंजली mahadik यांनी मान्यवरांचं स्वागत केलं, तर डॉक्टर प्रिया दंडगे, सौ वैष्णवी mahadik आणि परीक्षक सुखदा कुलकर्णी यांनी मनोगताद्वारे स्पर्धेच्या संयोजनाबाबत समाधान व्यक्त केलं. मंगलताई mahadik यांनी महिला स्पर्धकांचं कौतुक केलं, तर अभिनेत्री श्वेता कामत यांनी आपल्या खास शैलीत संवाद साधत Kolhapur बद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
Kolhapur ही कर्मभूमी असून रसिकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादामुळे काम करण्यासाठी आणखी बळ मिळाल्याचं कामत यांनी सांगितलं. त्यानंतर स्पर्धेचे प्रायोजक जगन्नाथ पेडणेकर ज्वेलर्स, जिजाई मसालेच्या वैशाली भोसले आणि काले बजाजचे विप्लव कासलीवाल यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान कलर्स मराठी वाहिनीवरील पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेतील प्रेरणाची भूमिका करणारी शाश्वती पिंपळकर आणि मिथूची भूमिका करणारी प्राजक्ता परब यांनी उपस्थित राहून महिलांशी संवाद साधला, तसंच मालिकेबद्दल माहिती दिली. त्यानंतर अशोक मामा या मालिकेतील रसिका वखारकर, इंद्रायणी मालिकेतील कांची शिंदे, क्षमा देशपांडे आणि सन मराठी टीव्हीवरील जुळली गाठगं या मालिकेतील अभिनेत्री सुरेखा कुडची यांनीही झिम्मा फुगडीच्या स्पर्धेला उपस्थिती लावत धमाल मज्जा केली. सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सर्व कलाकारांचा सत्कार केला. अरुंधती mahadik यांना डोळ्यासमोर ठेवून आपण मालिकेत भूमिका साकारली आहे. त्यासाठी youtube आणि इन्स्टावरील सौभाग्यवती mahadik यांचे अनेक व्हिडिओ पाहिल्याचं अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी सांगताच महिलांनी टाळ्यांचा कडकडाट केला. झिम्मा, घागर घुमवणं, उखाणे, सूप नाचवणं, काटवटकाणा, छुईफुई, जात्यावरील ओव्या, फुगडी, घोडाघोडा आणि पारंपरिक वेशभूषा अशा प्रकारात ही स्पर्धा पार पडली. प्रत्येक गटामध्ये चुरशीनं सहभागी होऊन महिलांनी कौशल्यपूर्ण खेळाचं सादरीकरण केलं.
फुलाची गवर माळ.
पारंपरिक पद्धतीनं.
साजनी बाया गणेशाची वाकडी सोंड साजनी बा.
झिटी बाई झिटी कंबर झिटी झिटी गेला उडून पोरी आला पळून पळता पळता ठेच लागली. गवर माझी लावली आन जोडव्याच्या नादी गवर माझी लावली.
खाना चौघी जणी सोना चाटपट खाना चौघी जणी सोना. चला चला फुगड्या.
गवरीच्या सणाला बंधू आला नियाला धीरान नकारदी.
एक मिनिट थांबा, रस्ता मॅडमकडे म्हणताले ग तुम्ही गोकुळच्या नारी, माझ्या हरीला म्हणताले ग तुम्ही गोकुळच्या नारी. कारण Kolhapur च्या गौरी निघाल्या सासरी, निघाल्या सासरी, निघाल्या सासरी, निघाल्या सासरी.
वेशभूषा स्पर्धेसाठी अनेक महिलांनी ऐतिहासिक आणि देवदेवतांच्या वेशभूषा करून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. दरम्यान काही कलाकारांनी थेट झिम्मा फुगडीचा फेर घालत स्पर्धेत रंग भरला.
ह्या दुधाने भरील आमच्या शंकराला नावाने व्हाईला.
स्पर्धेदरम्यान खासदार dhananjay mahadik, भीमा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज mahadik आणि यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी उपस्थिती लावत स्पर्धकांचा उत्साह वाढवला. या स्पर्धेला महिलांनी उदंड प्रतिसाद दिल्याबद्दल सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी समाधान व्यक्त करत स्पर्धेच्या माध्यमातून महिलांच्या जीवनात एक आनंदाचा दिवस निर्माण केल्याचा मनस्वी आनंद असल्याचं सांगितलं.
सगळ्या जणी तुम्ही जर बघितलाय परिसरात जिकडं बघाल तिकडं महिलांची प्रचंड गर्दी झालेली आहे. खूप उत्साहाने ते ह्या स्पर्धेसाठी त्यांनी सहभाग घेतला आहे आणि त्याच उत्साहाने ही स्पर्धा खूप चांगल्या पद्धतीने पार पडते. अनेक कलाकारांनी इथं स्पर्धेच्या ठिकाणी भेट दिलेली आहे. आदरणीय खासदार dhananjay mahadik साहेब जे काही कार्य करतात हे प्रेम आहे लोकांचं की एवढा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद ते देत आहेत आणि वर्षानुवर्ष विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून नेहमीच आम्ही सगळ्यांनी कार्य केलेलं आहे. समाजकार्य आमचं चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि असंच मला वाटतं जिल्ह्यातल्या तमाम लोकांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहून दे अशी या कार्यक्रमानिमित्त इच्छा व्यक्त करते.
आजच्या स्पर्धेसाठी भागीरथी संस्थेच्या सदस्या, परीक्षक, स्वयंसेवक अशा सर्व घटकांनी नियोजनबद्ध काम केल्यानं ही स्पर्धा यशस्वी झाल्याचं सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांनी सांगितलं.
आज झिम्मा फुगडी चं आयोजन केलं आहे भागीरथी महिला संस्थांनी. खूप बायका खूप छान तयार होऊन आल्या आहेत आणि खूप वेगळ्या वेगळ्या गावातनं आल्या आहेत. तर मला सगळ्यांचंच खूप कौतुक वाटतंय की सगळ्या आजच्या दिवशी त्यांचं घरातलं सगळं काम वगैरे निपटून त्या सगळ्या इथं स्वतःसाठी वेळ काढून आल्या आहेत. तर त्याच्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक.
दरम्यान सकाळच्या सत्रात सर्व महिलांना चहा नाश्ता तर दुपारी स्नेहभोजन देण्यात आलं. तर संगीताताई खाडे, गायत्री राऊत, अर्पिता जाधव, तेजस्विनी घोरपडे, कल्पना निकम, रुपाली जाधव, पुष्पा पोवार, प्राजक्ता घोरपडे यांच्यासह विविध क्षेत्रातील महिलांनी स्पर्धेला भेट देऊन महिलांचा उत्साह वाढवला.